नमस्कार, मी sushil kulkarni. आपण पाहता Analyser. सोशल मीडियावर जेवण झालं का हा शब्द सर्रास वापरला जातो. खास करून जेव्हा मुलं मुलींशी मेसेंजरवर बोलत असतात तेव्हा जेवण झालं का असा शब्द वापरला जातो. आता हेच जेवण राजकारणात सुद्धा जेवण करायचं का या पातळीवर आलंय. प्रत्येक जण प्रत्येकाच्याकडे जेवायला चाललाय. कुणी लंच डिप्लोमसी करतंय, कुणी डिनर डिप्लोमसी करतंय. मध्ये अमित शहा रायगडला गेले तटकरेंच्या घरी जेवायला आणि त्यावरून पदार्थ कोणते होते, शाकाहारी की मांसाहारी, यावरून वाद झाला आणि उगीच एका टीव्ही मीडियाच्या माणसांनी शिव्या खाल्ल्या. अर्थात त्याचं फलित काय, तर विरोधकांनी विचारलं भ्रष्टाचाराच्या घरी जेवायला जायला बरं वाटतं का, समर्थक म्हणाले जेवायला गेलं म्हणून काय झालं. दुसरी एक डिनर डिप्लोमसी झाली ती म्हणजे राज ठाकरे आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यामध्ये. एकनाथ शिंदे आणि राज ठाकरे जेवायला एकत्र बसले. अर्थात तिथे राज ठाकरे काही मांसाहार नाकारतात असं अजिबात नाही, पण तिथे आमरसपुरीचा बेत होता म्हणे. आता या आमरसपुरीच्या जेवणानंतर पुन्हा एकदा राजकारणात भरगच्च चर्चा सुरू झाली की काय होणार, ज्यांनी मनसेची वाट लावली अशा लोकांच्या सोबत राज ठाकरे बसणार असतील तर त्यांनी काय करायचं. राज ठाकरे कधी भाजपचं कौतुक करतात तर कधी शिवसेनेचं कौतुक करतात, कधी मोदींना शिव्या घालतात तर कधी लावरे तो व्हिडिओ करतात, कधी शरद पवारांची मुलाखत घेतात तर कधी शरद पवारांना शिव्या घालतात. हे असं सारखं चालत येत आहे. या सगळ्यामुळं संभ्रमित कोण असेल तर तो कार्यकर्ता असतो. नेमकं राजकारण कोणत्या दिशेला चाललंय, राज ठाकरेंची काय भूमिका असू शकेल, हे आपण प्रकाश महाजन काकांशी बोलून कार्यकर्त्यांची संभ्रमावस्था संपणार आहे का हे बघणार आहोत. काका, आमरसपुरीचा बेत झाला, या आमरसपुरीच्या बेतावर काय तुमची पहिली प्रतिक्रिया काय?
नमस्कार. नाही, आपल्याकडं रसाळी हा प्रकार मराठवाड्यात असतो, तो बहुधा अक्षय तृतीयानंतर सुरू होतो.
हम्म हम्म
पण आता राजकारणात ही रसाळी थोडी लवकर सुरू झाली.
हम्म
आपण जसं म्हणालात की माननीय अमित शहा सुनील तटकरेकडे जेवायला गेले,
हम्म
तिथं आरोप झाले किंवा ज्याच्यावर आपण पाटबंधारे खाते जेवढे आरोप केले त्याचे तर कसे जेवायला गेले, तसा काही आरोप आमच्या परवाच्या जेवणात झाला असं वाटत नाही.
हम्म
आणि राज ठाकरेंचा स्वभाव असा आहे की ते टीका करताना हातचं राखत नाहीत आणि पाहुणचार करताना हातचं राखत नाहीत.
हम्म
आता नेता आहे, त्याला भेटावं लागतं, त्याला बोलावं लागतं. आता सामान्य कार्यकर्त्याच्या भावना काय आहेत हा या सगळ्या गोष्टीतून उभा राहिलेला एक प्रश्न आहे.
नाही, हा प्रश्न आहे. राज ठाकरेंनी नेता म्हणून कुणालाही भेटावं, ते म्हणाले मध्ये चंद्रकांत पाटलांनी चहाला येऊ का म्हणले, मी का नको का, चहा नको का, असं त्यांनी भाषणात सांगितलं. सगळे ते सगळ्यांना ठाऊक आहे. पण यातून कार्यकर्त्यांना काय मेसेज जातो हा फार महत्वाचा विषय आहे. तो काय जातोय?
हे पहा कसं आहे की प्रत्येक गोष्ट कोणी नेता कार्यकर्त्याला विचारून करतो का तर नाही.
हम्म
शेवटी ते पक्षाचे नेते आहेत, सर्वे सर्व आहे, पक्ष त्यांच्या खांद्यावर उभा आहे. त्यांची कुठलीही कृती ही पक्षाला पूरकच अशी असते. पण काय होतं म्हणजे काही सामान्य कार्यकर्ता माझ्यासारख्या जवळ बोलतो किंवा तर असं वाटतं की बाबा ज्या एकनाथ शिंदेनी लोकसभेला तर आपला पाठिंबा घेतला,
हम्म
लोकसभेला आमचे कार्यकर्ते अगदी श्रीकांत शिंदेच्या प्रचारात धडाडीने होते, नरेश म्हस्केच्या प्रचारात धडाडीने होते, सुनील तटकरेच्या होते, मान्य नारायण राणेंचे होते. पण लोकसभा झाली, विधानसभेला आमच्या पदरात काय पडलं?
हम्म
ज्या एकनाथ शिंदेच्या कार्यकर्त्याचा प्रचार ठाण्यात, कल्याणमध्ये आम्ही केला,
हम्म सांगा मला प्रश्न विचारायचा.
त्यांनी विधानसभेला आमच्या विरुद्ध प्रचार केला, त्याच्यामुळे कार्यकर्ता थोडासा
मला तेच म्हणायचं आहे की तुमचा कार्यकर्ता पदरात काय पडलं ही भूमिका घेतो का? पदर पसरून जावं लागतंय सारखं?
नाही नाही, पदर पसरून आम्ही गेलो नाही. एकनाथ शिंदेची अवस्था थोडी बिकट अशी आहे की ते किती जरी काय म्हणतात अर्जुनासारखं लढत असले तरी त्यांच्या रथावर त्यांना भगवान श्रीकृष्ण म्हणजे कुणीतरी ठाकरे पाहिजे, आणि कुणीतरी ठाकरे माझ्या जवळ आहे आणि तो जवळ असावा याचा तो सतत प्रयत्न करतायत असं मला वाटतं.
म्हणजे काय ही तयारी सगळी विधानसभा निवड आपलं मनपा निवडणुकींची तयारी चालू असेल एकनाथ शिंदेच्याकडून किंवा राज ठाकरेंच्याकडून? टाळी दिली आहे, टाळीला हात पुढे केला आणि राज ठाकरेंनी टाळी दिली आहे.
मनपाची तयारी आहे हो ना, म्हणजे मनपा निवडणूक आहे, पुन्हा स्थानिक स्वराज्य संस्था आहे, जिल्हा परिषद आहेत, नगरपालिका आहेत. आत्ता सध्या
अगदी मोकळेपणाने काका, कोणत्या जिल्हा परिषदेत मनसेची शक्ती असणार आहे? स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये nashik, Mumbai, नवी Mumbai किंवा कोकणात तिकडे गेलं तर खेड, अशा एक दोन चार ठिकाणं सोडली तर जिल्हा परिषद पंचायत समितीत मनसेची गरज असेल अशी कुठे स्थिती आहे?
सध्या तर नाहीये, पण कदाचित कार्यकर्ता व्यवस्थित राहिला, जनतेचं पाठबळ मिळालं तर ते चित्र बदलूही शकतं.
मनसेचा कार्यकर्ताच असं वागतोय का की त्यांना विश्वासात घ्यावं असं राज ठाकरेंना वाटत नाही? कारण मी बघितलं तुमचे काही कार्यकर्ते शिंदेच्या मंत्र्यांच्या स्वागताचे बॅनर लावतायत, फेसबुक पोस्ट करतायत, त्यांचं अभिनंदन करतायत, स्वागत करतायत. आपण मनसेच्या होते विसरतायत जिल्हा प्रमुख तुमचे आणि शिंदेच्या मंत्र्यांचं कौतुक करतायत. मग राज ठाकरेंना अशा कार्यकर्त्यांना, अशा जिल्हा प्रमुखांना विचारावं असं का वाटेल?
ते स्वाभाविक. मी काय म्हणलं की शेवटी पक्ष नेतृत्व हा पक्षाचा सर्वांगीण विचार करतो, दूरदृष्टीने विचार करून तो ध्येय धोरण घेत असतो. त्याची प्रत्येक गोष्ट सामान्य कार्यकर्त्याला माहीत असली पाहिजे का, ते गरजेचं नाही. पण सामान्य कार्यकर्त्याची आज काय भावना आहे ती नेत्यापर्यंत माहीत असली पाहिजे असं मला वाटतंय. आज सामान्य कार्यकर्त्याला असं वाटतं की या एकनाथ शिंदेनं जर सदा सरवणकरचा फॉर्म वापस घेतला असता तर माझा युवा नेता अमित ठाकरे निवडून आला असता, ही भावना आहे. आज एकनाथ शिंदेमुळं आमचं आणि पर्यायाने आमच्यामुळे एकनाथ शिंदेचं बरंच नुकसान झालं. मग ही तडजोड
खेडचं जागा अशीच आहे ना, खेडमध्ये शिंदेच्या गटाकडूनच तुमच्या माणसाचा त्रास होतोय कोकणामध्ये.
होतंय ना. मग ते स्थानिक वर्चस्वाची सुद्धा लढाई आहे, जिथं मनसेला लढावं लागते. मग अशा परिस्थितीत कार्यकर्ता थोडा
मग सशक्त लोकांना, जसं तुम्ही म्हणाले की एक जागा अमित ठाकरेंची सदा सरवणकरांनी सोडली असती तर निवडून आली असती, अमित ठाकरे तिसऱ्या नंबरवर राहिले. खेड नगरपालिका जी मनसेच्या नेत्याच्या एक हाती ताब्यात राहते ती नगरपालिका शिंदेच्यामुळं निघून जाते, शिंदेच्या कार्यकर्त्यामुळं.
नाही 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 तो विषय नाही नाही तो विषय असा आहे,
एकीकडं नाही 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 माझं पूर्ण ऐका. एकीकडं पूर्ण सत्ता जिथे मिळू शकते तिथे शिंदे तुमच्या कार्यकर्त्यांना दाबतायत, थांबवतायत, संपताय. आणि दुसरीकडं जिथे तुम्हाला सत्ता मिळणं शक्यच नाही, छत्रपती संभाजीनगर इथल्या मनपात अगदी 5-25 हजार मतं मिळणं जिथं अवघड काम आहे, तिथे मात्र तुमच्या जिल्हा प्रमुखाला पोस्टर बॉय करून फिरवलं जात आहे. म्हणजे जिथे तुम्हाला काहीच नाही अशा ठिकाणी शिंदे काहीतरी देत आहेत आणि त्यावर तुमचा कार्यकर्ता समाधानी होतोय. कार्यकर्त्यांच्या दोन्हीच्या मनात संभ्रम आहे का? ज्यांच्याकडे काहीच नाही अशा लोकांना सोबत घेऊन चालायचं आणि ज्यांच्याकडे आहे अशांना वाऱ्यावर सोडायचं, हा संभ्रम म्हणतोय मी. कार्यकर्त्यांच्या जीवाला घोर जो वाटतोय तो हा वाटतोय.
नाही नाही नेमकी परिस्थिती कशी की राजसाहेबांनी मला वाटतं मध्यंतरी एक 30 एप्रिलला काहीतरी एका मेळाव्यात बहुतेक त्या सांगितलं होतं की माझ्या घरी कुणी जरी येत असेल आणि मी कुणासोबत जरी चर्चा करत असेल, बोलत असेल, तर माझ्या दृष्टीनं माझा कार्यकर्ता हा सर्वतोपरी आहे. अडचण काय होती म्हणजे कार्यकर्त्यांची सुद्धा किंवा नेत्यांची सुद्धा, उद्या जिथं माझा एखादा नगरसेवकच डिस्क्वालिफाईड ठरवला जातो आणि तोच जर नेता चर्चेला गेला तर त्या कार्यकर्त्याचं मनोधैर्य खच्ची होतं.
आणि या गोष्टी साहेबापर्यंत जातात का का जात नाहीत हे माहीत नाही, पण हे घडतं. त्याच्यामुळं कार्यकर्ता थोडा संभ्रमात वाटतं. मग त्याला असं वाटतं की बाबा मग लोकसभेला आम्ही एवढा तुम्हाला खुल्या मनानं पाठिंबा दिला, मग विधानसभेला तुम्ही दिला असता तर काय केलं तर. ह्या कार्यकर्त्याचा प्रश्न बरोबर आहे, कार्यकर्त्याची ही शंका बरोबर आहे. कधी कधी कार्यकर्त्यांना असं थोडं गोंधळून गेला असेल किंवा उद्या जर अशी काही युती झाली तर चांगलं आहे, पण त्या युतीत माझं काय स्थान असेल ही सुद्धा एखादी कार्यकर्त्याला भीती वाटू शकते. पण ही सगळी प्राथमिक गोष्टी, ह्याचं अजून काही पूर्णत्वाला झालंय, त्याचे काही जाहीर झालं असं काही नाही. फार
काकांनी बोलता बोलता सांगितलं की भावना लक्षात घ्यायला हव्या. त्या भावना कुठे आहेत लक्षात घ्या. म्हणजे मी त्यांना सांगता येत नाहीत त्या भावना मी सांगतोय. या भावना कुठे आहेत? एकनाथ शिंदे नगरविकास मंत्री असताना कोकणातील खेडचे वैभव खेडकर यांना डिस्क्वालिफाय करून अपात्र ठरवून त्यांचं नगराध्यक्षपद घालवलं होतं. राज ठाकरेंच्या पक्षाला ज्या निर्विवादपणे नगरपालिका किंवा काही सत्ता मिळतात त्यापैकीची एकमेव नगरपालिका म्हणजे nashik आली पण ती गेली, पण खेडकरांनी कधी आपल्या हातून जाऊ दिलं नाही. त्या खेडच्या नगरपालिकेला डिस्क्वालिफाय केलं आणि त्यांच्या कार्यकर्त्याचा सन्मान संपवला. हे एक. नंबर 2, याच शिंदेच्या सेनेकडून एक गडबड अशी झाली की त्या Mumbai च्या एका मतदारसंघात जिथे आदित्य ठाकरे होते त्या मतदारसंघामध्ये सदा सरवणकरांनी अर्ज मागे न घेता अमित ठाकरेंना, माफ करा, अमित ठाकरेंना आदित्य शब्द येतोय कारण ते पुन्हा तोच प्रॉब्लेम येतो, ठाकरे म्हटलं की आदित्य असं वाटायला लागतं आणि तेच तर गणित बदलायचं असावं कदाचित एकनाथ शिंदेना.
अमित ठाकरे.
अमित ठाकरेंना पाठिंबा दिला असता तर बरं झालं असतं, ते झालं नाही. तिथे अमित ठाकरेंचा खुद्द राज ठाकरे चिरंजीवांचा पराभव झाला. बरं, यापेक्षाही बाळा नांदगावकर ज्यांनी राज ठाकरेंसाठी आपला सगळा सन्मान सोडला, ते निष्ठेने सोबत राहिले, त्यांच्या मतदारसंघात सुद्धा पराभव होण्याचं कारण एकनाथ शिंदेनी मनापासून काम न करणे. राजू पाटील जे कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये आणि ठाणे जिल्ह्यात येतात, त्या राजू पाटलांचा अत्यंत धक्कादायकरित्या पराभव झाला. याला जबाबदार कोण होतं? कार्यकर्त्यांच्या मनातली जी भावना म्हणतो ना आपण, की सलग 3-4 अनुभव आहेत.
नाही सुशीलजी, तुम्ही हे सांगताय हे वास्तव आहे, कार्यकर्ता अस्वस्थ आहे.
हा काका,
मला असं वाटतं हे राज ठाकरेंना सुद्धा कळत असेल, पण एका व्यापक दृष्टिकोनातून कदाचित ह्या सगळ्या गोष्टी ते सहन करीत असतील.
तो व्यापक काय आहे?
व्यापक हेच आहे की मराठी माणसाचं हित, महाराष्ट्राचं हित, हिंदुत्वाचं हित.
मग राज ठाकरेच्या मराठी माणसाचा मुद्दा घेऊन लोकांना, परप्रांतीयांना बडवणारे, परप्रांतीयांना मराठी बोललंच पाहिजे असं सांगायला लावणारे, मराठीचं हित बघणाऱ्या कार्यकर्त्यांचं हित होणार नसेल तर मग त्यांच्या मनात संभ्रम असणार ना काका?
हे पहा, एकतर थोडी गफलत कशी होते, एखाद दुसऱ्या ठिकाणी तुरळक ती घटना घडली असेल.
मी दोषी धरत नाहीये काका.
मी सांगतो राज ठाकरेंचा स्वभाव कसा आहे.
हा हा.
राज ठाकरेंनी एकदा सीमावर्ती भागातून काही लोक कर्नाटकात त्यांना भेटायला आले आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही आता कर्नाटकात आहात तर तुम्हाला कानडी भाषा शिकली पाहिजे.
हम्म हम्म.
जसा ते त्या भाषेचं तिथं आग्रह धरतात तसं ते मराठीचं इथं धरतात. यात ते काही वावगं करतायत असं नाही आहे, पण ज्यावेळेस त्यांना असं वाटलं की आंदोलन कुठल्या वेगळ्या वळणावर जातात त्यांनी ताबडतोब ते वापस घेतलं. त्यांचं म्हणण्याचा अर्थ असा होता की समजा महाराष्ट्रात आहोत तर हा व्यवहार जास्तीत जास्त मराठीतून व्हायला पाहिजे आणि हा आग्रह धरणं चुकीचं असं मला वाटत
उद्धव ठाकरे त्यांचे राजकीय दृष्ट्या शत्रूच आहेत, बंधू असले तरीही आपण म्हणतो कायम शत्रुत्व नसतं. एकनाथ शिंदेंनी असा मोठा फायदा करून दिलेला नाही. तिकडे देवेंद्र फडणवीस मात्र म्हणतात की राज ठाकरे माझे सगळ्यात चांगले ठाकरेंच्या मधले मित्र आहेत. मग राज ठाकरेंसाठी चांगले मित्र फडणवीस आहेत की दुसरं कोणी आहे?
नाही. राज ठाकरे म्हणजे ज्या अर्थी फडणवीस म्हणतात की राज ठाकरे, मी ठाकरे म्हणजे राज ठाकरेंशीच माझे संबंध आहेत, ते माझे चांगले मित्र आहेत.
हम्म
निश्चित दोघांची मैत्री खूप चांगली आहे आणि अशी मैत्री असणं काही वावगं नाही आहे. पण मला असं वाटतं की ही मैत्री प्रत्यक्ष निवडणुकीच्या राजकारणात का दिसत नाही?
हम्म.
मला असं वाटतं की राज ठाकरे प्रत्येकाला हवे वाटतात, राज ठाकरेकडं जाऊन गप्पा गोष्टी करावं वाटतात, एखाद्या विषयावर चर्चा करावं वाटते. मग तेच राज ठाकरे आपल्या युतीत का नको वाटतात?
तोच मला एक्झॅक्ट प्रश्न विचारायचा आहे. तुम्ही तो सगळ्यांनी मराठी चित्रपट पाहिला असेल, त्यात तो दगडू आहे, त्यात ते तो कोर्टातला क्लार्क आहे, नया है वह वाला, तो पाहिला असेल तुम्ही सगळ्यांनी. आणि त्यात पोरं अशी कॉलेजच्या कट्ट्यावर गप्पा मारत बसलेली असतात काका, आणि त्या कट्ट्यावर तो पोरग म्हणतं की मग आपल्याला असली पोरगी पाहिजे की MM म्हणजे मॅरेज मटेरियल अशी पोरगी पाहिजे तो म्हणतो. म्हणजे त्याला पटवायची आहे तर ती मॅरेज मटेरियल पटवायची आहे आणि बाकी सगळ्यांना मॅरेज मटेरियल नकोय, गंमत म्हणून हवंय. तसं मनसेला मॅरेज मटेरियल कुणी समजतंय का, की सगळेच फक्त गल्लीत चकरा मारून खुश करून आपले संबंध आहेत म्हणताय?
<laughs> म्हणजे
मॅरेज मटेरियल काही कुठे आहे का असं काही?
निश्चित
हे गमतीत काय आहे?
नाही हो,
हा, युती म्हणजे मी त्याला विवाह असं समजतो.
मी गमतीतच घेतो की तुम्ही राजकारणातलं मॅरेज मटेरियल हे निश्चित राज ठाकरे आहेत, पण ते वर आहेत, ते वधू नाही आहेत, ती मुलगी नाही, ते मुलगा आहेत.
हा. हम्म हम्म. हा,
पण अशा मुलासोबत संसार करायला थोडं मुली भीतात का असं मला वाटतंय. त्यांना प्रेम तर करावं वाटतं, त्याचा सहवास असा वाटतो.
नाही, आता आजकाल कसं आहे, Pune त फ्लॅट, Mumbai त फ्लॅट, चांगलं पॅकेज, शेती, कार असं सगळं असलं पाहिजे. तसं Mumbai त ताकद, Pune त ताकद, शेती आहे म्हणजे ग्रामीण भागात ताकद, अशा त्या वराच्या ज्याकडूनच्या ज्या अपेक्षा आहेत वधू पक्षाकडूनच्या त्या पूर्ण होत नाहीयेत, म्हणून फक्त भेटून संबंध दाखवून पूर्ण होतंय, म्हणजे ती शक्ती नाही आहे अशी स्थिती दिसते.
आणि आमच्याजवळ जर तशी शक्ती नसली असती तर या लोकांनी आमच्याशी का संबंध ठेवले असते?
पुन्हा तेच एक ठाकरे सोबत आहेत.
म्हणून निश्चितच ना.
जसं तुम्ही एकनाथ शिंदे म्हणाले, एकनाथ शिंदे म्हणाले की एक ठाकरे सोबत आहे.
मी काय म्हणलं की राज ठाकरेंचं असं स्थान आहे जे महाभारतात भगवान श्रीकृष्णाचं होतं, की भगवान श्रीकृष्ण ज्याच्या बाजूनं, सत्ता त्याच्या बाजूनं.
मग सत्ता बदल करणे, सत्ता बदल करणे हे जे शक्ती असेल तर तिचा वापर झालाय का?
हे पहा, महायुतीला विशेषतः जर उद्धव ठाकरेला Mumbai महानगरपालिकेत परत येऊ द्यायचं नसेल तर त्यांना राज ठाकरेला सोबत घेतल्याशिवाय पर्याय नाही, हे त्यांच्या पक्क लक्षात आलंय असं मला वाटतं.
म्हणजे राज ठाकरेंचा वापर हा फक्त बाहेर काढण्यासाठीच आहे उद्धव ठाकरेंना.
नाही नाही नाही, एक ताकद आहे,
राज ठाकरेंना आत घेण्यासाठीची काही प्रक्रिया?
त्याची पहिली पायरी असेल ना एकनाथ शिंदे येऊन भेटले.
हे कार्यकर्त्यांना कसं कन्व्हिन्स करणार आहात तुम्ही सगळं आता?
प्रत्येक गोष्ट कार्यकर्त्यापर्यंत गेली. कार्यकर्ता कसा भावना असते आमची. मला कार्यकर्ते म्हणले हे काय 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 हे कसं काय चाललंय, आपले बाळा नांदगावकर यांच्यामुळे पडले पाठिंबा देऊन, आपले अमित ठाकरे यांच्यामुळे पडले, किंवा आमच्या अविनाश जाधवाच्या विरुद्ध यांनी असं केलं. हे सगळे जे राजू पाटील आमचे, म्हणजे राजू पाटलांना जर मनापासून सपोर्ट केला नसता तर एक ना श्रीकांत शिंदे थोडे अडचणीत आले असते. मग या सगळ्या गोष्टी ती माझ्यापाशी एवढ्यासाठी बोलून दाखवतात की ते त्यांना एक मोकळी जागा वाटते. कदाचित साहेबांना सुद्धा ही गोष्ट लक्षात येत असेल, पण साहेब ज्या पद्धतीचं राजकारण करतात किंवा त्यांचा जो दृष्टिकोन आहे तो प्रत्येक सामान्य कार्यकर्त्याचा असलाच पाहिजे असं नाही, पण सामान्य कार्यकर्त्यांच्या भावना सुद्धा नेत्याच्या लक्षात यायला पाहिजेत असं मला वाटतं. की सामान्य कार्यकर्त्याची ही भावना आहे.
ते राज ठाकरे घेत नाहीत की सांगत नाहीत घेतल्याचं?
कदाचित त्यांना पूर्ण राजकारणाचा विचार करताना मनात असून देखील त्यांना काही गोष्टीला मुरड घालावी लागते असंच दिसतं मला.
पुरणपोळीचा घोर आहे, जोर आहे आणि कार्यकर्त्यांच्या जीवाला मात्र घोर आहे, म्हणूनच याचं टायटल आपण असं ठेवलंय. हा घोर असा प्रत्येक राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांना असतो आणि प्रत्येक वेळी नेता किंवा संघटन आपल्या कार्यकर्त्यांना कन्व्हिन्स करेलच असं नाही. आता या रसपुरी आमरसपुरी या जेवणातून काय जोर बैठका झाल्यात आणि कार्यकर्त्यांना काय आनंद मिळणार आहे हे आपल्याला आता येणारा काळच ठरवणार आहे. पण राज ठाकरेंचा कार्यकर्ता संभ्रमित आहे, थोडासा अस्वस्थ आहे. त्या अस्वस्थतेला प्रकाश काकांनी एक सांगण्याचा प्रयत्न केलाय की अशी अस्वस्थता असतेच आणि ती लक्षात सुद्धा घ्यायला हवी. अर्थात घ्यायला हवी म्हणताना ती घेतली आहे की नाही याविषयी जर ते सांगू शकत नाहीत, कारण ते सुद्धा राज ठाकरेंचे कार्यकर्ता आहेत. प्रत्येकाला विश्वासात घेतीलच असं नाही, आज कधी कधी आदेश सुद्धा पाळावा लागतो.
मी राजसाहेबाचा कार्यकर्ता नाही, ते एक अंधभक्त आहे.
अच्छा, हा, म्हणजे ते मोदी, हा हा,
त्याच्यामुळे माझी अडचण अशी, मी अंधभक्त आहे, त्याच्यामुळे ते जे करतील ते मला प्रमाण आहे.
त्यामुळं अंधभक्त असल्यामुळं ते सगळ्या गोष्टी स्वीकारतात. अंधभक्त असणं, भक्त अंधच असावा लागतो. जसं आम्ही म्हणत असतो की आम्हाला लोक अंधभक्त म्हणतात, तेव्हा होय, आम्ही राष्ट्रासाठी जे जे चांगलं करणारे आहोत त्यांचे अंधभक्तच आहोत अशी.
म्हणून महाराष्ट्रासाठी राज ठाकरे जे जे चांगलं करतील त्यांचा मी भक्त आहे.
हा, त्यामुळं जो कोणी चांगलं करेल त्याचे भक्त आपण व्हायला हरकत नाही. चला, कार्यकर्त्यांच्या मनातला हा संभ्रम दूर होईल, ठीक होईल अशी अपेक्षा व्यक्त करूया. आणि मुख्य म्हणजे राजकारणातला एक विरोधी पक्षाचा शिल्लक राहिलेला स्पेस राज ठाकरे व्यापतील अशी अपेक्षा आपण व्यक्त करूया. धन्यवाद काका, खूप खूप आभार आपण आल्याबद्दल आणि बोलल्याबद्दल.